नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deore Academyच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्म तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. बघा <clears throat> बघा विद्यार्थी मित्रांनो, 4 जानेवारी 2026ला जो पेपर पार पडला, कंबाईन गट ब, बहुचर्चित असलेला पेपर हा शेवटी आयोगाने घेतलाच, बरोबर. बऱ्याच दिवसापासून त्या पेपरवर आंदोलन चालू होतं, PSIची वयवाढ करा, पण शेवटी पेपर झाला. बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं पेपर पोस्टपोन झाला पाहिजे. याच्यामुळे झालं काय होतं की बऱ्याच लोकांची मेंटॅलिटी अभ्यासापासून दूर झाली होती. म्हणजे काय होतं की 22 वर्षाचा पोरगा पण म्हणतो पेपर पुढे गेला पाहिजे. म्हणजे याचा अर्थ काय होतो की तो अभ्यासापासून थोडासा बाहेर गेलेला आहे, त्याला वाटतं मला अभ्यासासाठी वेळ भेटला पाहिजे. पण एक लक्षात घ्या, MPSC अशी एक परीक्षा आहे की अभ्यास हा कधीच कंप्लीट होत नसतो. तुम्ही 5 वर्ष अभ्यास करा, 10 वर्ष अभ्यास करा किंवा 2 वर्ष करा, अभ्यास कधीही कंप्लीट होत नसतो. म्हणून ह्या परीक्षेचा कट ऑफ तुम्ही बघितला, पूर्व परीक्षेचा कट ऑफ हा 60%पेक्षा कधीच जास्त जात नसतो. म्हणजे बघा, तो आता 60% लागायला लागला गेल्या 3 ते 4 वर्षापासून. नाही तर MPSCचा कट ऑफ हा जो लागत होता हा 45 ते 50% लागायचा पूर्व परीक्षेचा, बरोबर. मुख्य परीक्षेचा कट ऑफ हा 45-50% लागायचा. मग आता कट ऑफ वाढण्याचं कारण काय की बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन येत आहेत की सर कट ऑफ किती लागेल, आयोगाची तर की आलेली नाही. पण बघा, आयोगाची जी की असेल ती एक शेवटी ती फायनल की असते. पण माझा जो अनुभव आहे, मी जो कट ऑफ सांगणार आहे तो 100% 99% तरी त्याला मॅच करेल हे मी तुम्हाला शब्द देतो. म्हणजे मी जो तुम्हाला कट ऑफ देईल ओपनचा तो 100% जवळपास +2 मायनस होऊ शकतो, एवढा अंदाज मी तुम्हाला सांगतो, हे लक्षात घ्या. मागच्या वेळेचा कट ऑफ हा थोडा, मागच्या कंबाईनचा आपण विचार केला तो जास्त का होता, कारण पेपर वन लाईनर जास्त होता. म्हणजे मागचा गट बचा पेपर खूप इझी होता, त्याच्या वन लाईनरचं प्रमाण जास्त होतं, बरोबर. आणि मागचा पेपर हा त्याच्यामध्ये बघितलं जवळजवळ पेजेस हे जवळपास कमी होते, पण ह्या पेपरच्या परीक्षेचे पेजेस हे जास्त होते, म्हणजे पेपर लेंदी होता, म्हणजे पेपर थोडा अवघड होता. 60 मिनिटामध्ये तुम्हाला 35 ते 40 पेजेस वाचणं हे लक्षात घ्या. म्हणजे या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करून किती कट ऑफ लागेल, कशी तयारी करायची हे थोडक्यात मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. हा कट ऑफ खरंच राहील हे मी काही सांगत नाही, पण प्लस मायनस 2-3 मार्क मागं पुढे होऊ शकतात, त्याला धरून तुम्ही अभ्यास करू शकता. आणि आज उद्या आयोगाची की येईलच, गुरुवारी किंवा शुक्रवारी आयोगाची की येतेच, आणि त्याच्यानंतर तुम्ही चेक करा, त्याच्यानंतर 2 ते 3 दिवसात प्रेडिक्शन आणखी येतील, बरोबर. पण एक बघा, मागचा जो अंदाज असेल किंवा परीक्षेचा जो अंदाज आहे किंवा तुम्ही परीक्षेचा जो कट ऑफ बघा, आपण बघूया इथं की कंबाईन ग्रुप बी 4 जानेवारी पेपर कसा होता ह्याबद्दल मी तुम्हाला सांगणार, आणि cut off, expected cut off किती राहू शकतो किंवा कट ऑफ किती लागणार आहे हे लक्षात घ्या. तर याच्यावर आपण बोलणार आहे. याच्याबद्दल तुम्हाला जसं सांगितलं की ह्या पेपरमध्ये पेपरचं जे तुम्ही बघितलं की याच्यामध्ये पेपर कसा गेलेला आहे, याचा एक पोल आपण आलेला टेलिग्राम चॅनलला. म्हणजे बघा, जसं महाराष्ट्रात झालेलं अराजपत्रित गट ब, याच्यामध्ये तुम्हाला पेपरचा कल दिलेला आहे, म्हणजे कोणाला किती अवघड गेलेले, हा महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांचा कल आहे. तुम्ही बघितलं हिस्ट्री जे जवळपास 8% म्हणजे याच्यामध्ये की इझी, कोणता विषय अवघड वाटला हे लक्षात घ्या. तर सगळ्यात जास्त अवघड विषय कुठला वाटतोय हा, म्हणजे एक गणित बुद्धिमत्ता चाचणी हा विद्यार्थ्यांना अवघड वाटला, अवघड नव्हता तो. याच्यामध्ये कल काय झाला माहितीये का, याच्यामध्ये झालेलं काय की विद्यार्थ्यांना इथं 20 क्वेश्चन सॉर्ट आउट करायचे. किती? 20 क्वेश्चन, म्हणजे येतं सगळं पण टाइम पुरत नाही, म्हणजे टाइम कमी पडला. बरेच विद्यार्थ्यांना उत्तर येत होते पण टाइम कमी पडला. आणि पुढचा भाग होता चालू घडामोडी, थोडंसं त्यांनी पुरस्कार वगैरे विचारले, बऱ्याच काही काही गोष्टी जुन्या आहेत त्याच्यामुळे थोडंसं. आणि नंतर सामान्य विज्ञान, ठीक आहे, सायन्स तरी बऱ्यापैकी वन लाईनर होतं, पण 2 ते 3 जे क्वेश्चन्स होते, 3 ते 4 क्वेश्चन्स ते कोणाला न जमणारे होते. त्याच्यानंतर बघा अर्थव्यवस्था, इकॉनॉमिक्स जे बघितलं, सिलेबस रिलेटेड विचारलेलं होतं, पॉईंट टू पॉईंट सिलेबस होते, पण थोडं फॅक्च्युअल डाटा होता, काही कंटेंट ओरिएंटेड होते, काही तुम्हाला फॅक्च्युअल डाटा विचारलेला होता. त्याच्यानंतर राज्यव्यवस्था, राज्यघटना खूप इझी होती, म्हणजे ज्यांनी समजा पॉलिटीचे आपल्या Deore Academyचे लेक्चर केले ऑनलाईन ऑफलाईन मध्ये, असे विद्यार्थी सहज ती परीक्षा म्हणजे सहज 12-13 मार्क, जे तुम्हाला 10 मार्काचा जो भाग असेल तो तुम्ही इझिली आउट ऑफ घेऊ शकतात. पुढं भूगोल, राठोड सरांनी जे तुम्हाला शिकवलेलं त्याच्या बाहेर एकही क्वेश्चन नव्हता, म्हणजे तुम्ही व्यवस्थित केलं तर जॉग्राफी तुम्ही आउट ऑफ घेऊ शकतात. आणि हिस्ट्री, तुपलोंडे सरांनी जेवढी हिस्ट्री तुम्हाला इथं शिकवलं होतं त्याच्या बाहेर एकही क्वेश्चन नव्हता. ठीक आहे, 1 ते 2 3 क्वेश्चन तुम्हाला आता हिस्ट्रीमध्ये समजा तुम्हाला विचारले 15 क्वेश्चन, तर बघा बेस्ट स्कोर तुमचा 12-13 क्वेश्चन बरोबर म्हणजे खूप चांगला स्कोर आहे. तर हा तुम्हाला एक पोल दिलेला आहे, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता कसे विषय कसे कसे काय होते, यामध्ये तुम्ही एक लॉजिक लावू शकता कोणत्या विषयाला कसा कसा वय गेलेला आहे, मग याच्यानुसार आपण कट ऑफ ठरवू शकतो, बरोबर. मग हे तुम्हाला सांगितलं याचा कट ऑफ कसा लागणार आहे, किती लागणार आहे. तसं बघू मागचा कट ऑफ जो लागेल तर मी तुम्हाला एक सांगतो, डायरेक्टली कट ऑफ येतो. जसं ओपनचा जो कट ऑफ लागणार आहे, जसं याच्यामध्ये ओपनचा जो कट ऑफ लागेल, एक मिनिट, म्हणजे बघा इथं तुम्ही बघू शकता याच्यामध्ये, तर जो ओपनचा कट ऑफ लागणार किंवा इथं जागा, जसं ऍडमध्ये तुम्ही जागा बघा, त्या जागेच्या हिशोबात एका जागासाठी जवळपास 17 ते 18 विद्यार्थी मुख्य परीक्षेला येतात. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट, म्हणजे 20 पर्यंत पण तो रेशो जातो. तर बघा या ठिकाणी तुम्हाला जसं मी सांगितलं की मला असं वाटतंय जे ओपनचे विद्यार्थी असणार आहेत, ओपन, OBC, SC, ST, बाकी NT वगैरे हे सगळे त्या समाजात ते सगळे ओपन लेवलला काउंट होतात. तर मला असं वाटतं ओपन जे विद्यार्थी 55 प्लस त्यांचा स्कोर येत असेल, 55 प्लस, की जे आता तुम्ही स्कोर तुमचा चेक केला असेल, सर माझा स्कोर हा 55 प्लस येतोय, म्हणजे माझे बघा तुम्हाला मी सूत्र सांगितलं होतं तुमचं 70-30 सूत्र पाहिजे, म्हणजे 70 परफेक्ट 30 चुकली, 70 परफेक्ट सर 30 चुकले, म्हणजे तुमचा स्कोर किती येतो इथं, कमीत कमी जवळपास 65 ते 63 पर्यंत तुमचा स्कोर येऊ शकतो, हे लक्षात, बरोबर. पण आता झालं का या पेपरला बऱ्यापैकी सूत्र असं झालं 60-40, म्हणजे तुमचा स्कोर बऱ्यापैकी 50 पर्यंत येतोय. बरेच विद्यार्थी 50-55 मध्ये खूप येत. पण माझा एक अंदाज असा आहे, ज्या विद्यार्थ्यांना 55 प्लस स्कोर आहे, 55 प्लस, सर 55-56 येतोय स्कोर, तर अशा विद्यार्थ्यांनी डायरेक्टली मुख्य परीक्षा सुरू करा. मुख्य परीक्षा अभ्यासाला सुरुवात केली तरी चालेल. पण ह्या रविवारी 11 जानेवारीला गटकचा पेपर आहे, तो पेपर द्या, त्याच्यानंतर डायरेक्ट मुख्य परीक्षा चालू करा. इथं लक्षात. पुढं आता बघा, बाकीचे जे OBC same याच्यामध्ये येते, बाकीचे SC आणि ST category याच्यात मायनस तुम्ही 5 किंवा -10 करू शकता. म्हणजे जसं SC category असेल तर तुम्ही 49 50 पर्यंत तयारी करा आणि ST असणार 44-45 पर्यंत कट ऑफ लागू शकतो. हा एक्सपेक्टेड कट ऑफ आहे, हा मुलींचा कट ऑफ. याच्यामध्ये -2 ते 3 मार्क, -5 मार्क तुम्ही कमी पकडू शकता. हा एक अंदाज. म्हणजे मला एक सांगायचं की 55 प्लस ज्याला मार्क आहेत, मग याच्यामध्ये -2 होऊ शकतात किंवा प्लस, प्लस तर नाही होणार, मायनस होऊ शकतात. म्हणजे 55 पेक्षा जास्त कट ऑफ जाणार नाही. जसं मागच्या वेळेस 60 प्लस सगळ्यांना घाम फोडणारा कट ऑफ होता, बरोबर. पण या वेळेचा पेपर बघितला, थोडासा पेपर हा लेंदी होता, पेपर थोडासा डिफिकल्ट होता, म्हणून विद्यार्थ्यांना सगळ्यांचा कल बघून सांगतो मागच्या वेळी इतका कट ऑफ लागणार नाही, हा 55-56 बंद येईल. म्हणून मी तुम्हाला जो हा युट्यूबचा व्हिडिओ टाकतो याच्यावर तुम्ही माझा हा अंदाज आहे, या अंदाजानुसार मी कट ऑफ सांगतोय, बरोबर. मी तुम्हाला जास्त काही सांगणार नाही, पण एक कट ऑफ सांगून दिला 55 प्लस जे विद्यार्थ्यांनी मुख्य परीक्षा चालू करा, बस एवढंच मला सांगायचंय. बाकी जास्त टेन्शन घेऊ नका. बाकी मुख्य परीक्षेची तयारी चांगली करा, मराठी ग्रामर इंग्लिश ग्रामर चांगले करा, पेपर 1 खूप चांगला करा, तिथं तुम्हाला 75 प्लस स्कोर आला पाहिजे. आणि पेपर 2 मध्ये पण तुम्ही 60 प्लस गेले पाहिजे. म्हणजे तुम्हाला 400 पैकी डायरेक्टली तुम्हाला 300 प्लस स्कोर आलाच पाहिजे. तुम्ही डायरेक्ट मुख्य परीक्षेला मेन्स 300 प्लस काढा, 150 प्लस म्हणजे तुमच्या इथं जवळपास 150 क्वेश्चन राईट आले म्हणजे तुम्ही डायरेक्ट पोस्ट घेऊ शकता, हे लक्षात घ्या. म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट, आता पूर्व परीक्षा पास करायची असेल 60 मार्क पाहिजे, पोस्ट घ्यायची असेल तर 150 मार्क पाहिजे. हे सूत्र ज्याला जमलं तो MPSC pass होतोय. मला चांगलं आठवतं 3 ते 4 वर्षापूर्वी ज्यावेळेस 2014-15 मध्ये STI चा कट ऑफ एक 33 मार्क लागला होता, 33 मार्काचा कट ऑफ होता. तो कट ऑफ नंतर 42, 43, 45, 48, 50, 51, 52 तो 60 प्लस चालला गेलेला आहे. असं का होतंय की बघा याच्यामुळे होतं काय, थोडंसं मटेरियलची अवेलेबिलिटी वाढलेली, म्हणजे प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये वेगवेगळ्या टेलिग्राम चॅनल पुण्यावरून वेगवेगळ्या टाईपच्या नोट्स येतात, त्याच्यामुळे विद्यार्थी ग्रामीण भागात बसून पण अभ्यास करून स्कोअर वाढवत आहे, बरोबर. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, कंबाईनला वेळ कमी असतो, त्याच्यामुळे नाही तर हा कट ऑफ याला 2 तास दिले असते तर कट ऑफ हा 570 प्लस पण गेला असता. हे लक्षात घ्या. 60 मिनिटांमध्ये तुम्हाला हा कट ऑफ विद्यार्थी एवढे करतात. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, नवीन जो येणारा मॉब आहे हा प्रचंड हुशार आहे, म्हणजे त्यांना एकदा वाचल्यावर पटकन सांगेल त्या गोष्टी लक्षात ठेवतात. असे काही विद्यार्थी एका वर्षामध्ये ते 60 प्लस स्कोर काढतात. आणि इथं जो जुना मॉब आहे त्यांना वेळ जास्त लागतोय, हे लक्षात घ्या. म्हणून लेटेस्ट ट्रेडिंगमध्ये जे विद्यार्थी त्यांचा स्कोर खूप अतिप्रचंड चांगला येतोय. म्हणून मला एकच सांगायचंय की क्वेश्चन पेपर कशी होती, खूप अवघड होती, काय होती, त्या गोष्टीवर चर्चा करू नका. तुम्ही आता गटकची मुख्य परीक्षा द्या, म्हणजे गटकची पूर्व परीक्षा द्या, 11 जानेवारीची परीक्षा द्या, म्हणजे ही तुमची 4 जानेवारीची कंबाईन झालेली.
ही झाली तुमची बी. आणि आता 11 जानेवारीला काय होणार? तुमची सी होणार. या दोन्ही परीक्षा होऊ द्या आणि त्याच्यानंतर मग की तुम्ही काय करा, की चेक करा. ते लक्षात घ्या. आता तुम्ही जे विद्यार्थी 4 जानेवारीची परीक्षा देऊन 11 जानेवारी फोकस करताय, त्यांनी आता स्कोअर काढण्याचा विचार करू नका. माझं सजेशन आहे का की स्कोअर काढू नका. त्याच्यानंतर तुम्ही वाटलं तर 11 जानेवारीची की येऊ द्या, मग तुम्ही दोन्ही स्कोअर बरोबर काढा किंवा 11 जानेवारीचा पेपर झाला तर तुम्ही 4 जानेवारीचा स्कोअर काढू शकता. पण हा पेपर चांगला द्या, म्हणजे जेणेकरून समजा ज्या विद्यार्थ्यांचं इथं नाही झालं ते 11 जानेवारीमध्ये चांगला स्कोअर घेऊ शकतात. पण स्कोअर कमी आला, तुम्ही परत त्याच निगेटिव्ह जाणार, परत त्याला बी स्कोअर कमी येणार. म्हणून आन्सर की चेक करू नका. पण जे विद्यार्थ्यांनी फक्त ग्रुप बीचाच फॉर्म भरला असेल त्यांनी चेक करून टाका. पण असं होत नाही, आता बरेच लोक ग्रुप सी पण फॉर्म भरत आहे, हे मला सांगायचंय. म्हणून 4 जानेवारी झाले तर 11 जानेवारी शेवटचा पेपर आहे, तो व्यवस्थित द्या आणि त्याच्यानंतर की चेक करा. त्याच्यानंतर मी तुम्हाला आणखी एक लेक्चर घेईल, त्याच्यात तुम्हाला कट ऑफ प्रिडिक्शन सांगेल. ठीक आहे, ग्रुप सीचं पण आपण एक लेक्चर घेऊया. मला एवढंच सांगायचंय, पॉझिटिव्ह विचार करा. 100% तुमचा स्कोअर किती येतो, तुम्ही पेपर कसा दिला याच्यावर सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत, बरोबर? आणि सगळ्यात महत्वाचा factor maths, reasoning, science and current affair, याच्यावर तुमचा कट ऑफ फिरणार, राहील लक्षात. आणि मॅथ्स रिजनिंग 20 क्वेश्चन असल्याने बऱ्याच विद्यार्थ्यांचे कोणाचे 10 झाले, कोणाचे 12 झाले, त्याच्यामुळे स्कोअर हा थोडासा कमी येऊ शकतो. नक्कीच आपण पुढच्या व्हिडिओ भेटूया. Thank you very much.